दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
खोपोली येथील निष्ठावंत शिवसैनिक मंगेश काळोखे यांना राजकीय सुडातून संपवण्यात आले. या घटनेचा शिवसैनिकांकडून तीव्र निषेध व्यक्त करण्यात येत आहे. या घटनेनं संपूर्ण परिसरात संतापाची लाट उसळली असून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात येत आहे. या घटनेच्या निषेधार्थ पोयनाड येथे जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांच्या नेतृत्वाखाली निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मंगेश काळोखे प्रकरण केवळ एका व्यक्तीपुरता नव्हे तर संपूर्ण शिवसेनेवर झालेला हल्ला आहे, अशी भावना यावेळी व्यक्त करण्यात आली. दोषी आरोपींना तात्काळ अटक करून त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी, तसेच या प्रकरणाची सखोल चौकशी करण्यात यावी, अशी मागणी आंदोलकांनी प्रशासनाकडे केली. अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल, असा इशाराही यावेळी देण्यात आला.
परवा शिवसेनेचे ज्येष्ठ नेते, सामाजिक कार्यकर्ते मंगेश काळोखे यांची जी निर्घृण हत्या करण्यात आली, त्या हत्येमागील जे सूत्रधार कोण आहेत आणि जे आरोपी आहेत त्यांना तात्काळ अटक होऊन त्यांना फाशीची सजा व्हायला पाहिजे. यासाठी जो आमचा आजचा निषेधाचं आंदोलन आहे आणि त्यांचा ह्या मागचा आरोपींच्या मागचा जो सूत्रधार कोण आहे त्याची लवकरात लवकर त्यांना अटक व्हायला पाहिजे. जोपर्यंत त्यांना अटक होत नाही तोपर्यंत प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये असेच रस्ता रोको किंवा निषेधाचे आंदोलन आम्ही करण्यात येणार आहे. तरी प्रशासनाला, पोलीस यंत्रणेला आमचं सांगणं आहे की ह्या हत्येमागील जो कोण सूत्रधार आहे त्या सूत्रधाराला अटक व्हायला पाहिजे, अशी आमची सर्वांची मागणी आहे.
lokshakti लाईव्हसाठी धनंजय कवठेकर, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.